नमस्कार, Nikhil Wagle Original तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच Nikhil Wagle. आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्षाने मनसेला दिलेल्या एका मनोरंजक बाबत. गेल्या आठवड्यात अचानकपणे मनसेचे नेते राज ठाकरे यांना दिल्लीहून निमंत्रण आलं. दिल्लीमध्ये चौदा तासानंतर राज ठाकरे आणि अमित शाह यांची भेट झाली. तेव्हापासून आजपर्यंत भारतीय जनता पक्ष आणि मनसे युती होणार आहे का, मनसे महायुतीत जाणार आहे का, जाणार असेल तर भाजपने मनसेला काय ऑफर दिली आहे यावर बऱ्याच चर्चा चाललेल्या आहेत. पहिली बातमी अशी आली की राज ठाकरेंनी भाजपकडे लोकसभेच्या दोन जागा मागितल्या. त्यानंतर बातमी अशी आली की भारतीय जनता पक्षाने मनसेला अशी ऑफर केली आहे की तुम्ही लोकसभेला फार काही मागू नका, आम्ही विधानसभेला तुमचा विचार करू, तुम्हाला योग्य तो वाटा देऊ आणि महापालिका निवडणुकीत सुद्धा तुम्हाला मानाचं स्थान देऊ. पण आता अशी बातमी येते की जर मनसेने लोकसभेच्या दोन जागा मागितल्या नाहीत तर त्यांना विधान परिषदेच्या दोन जागा द्यायच्या किंवा राज्यसभेची एखादी जागा द्यायची, त्यावर जोरदार आहे. ही ऑफर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अगदी रंजक आहे, उद्बोधक सुद्धा आहे. ही ऑफर अशी आहे की राज ठाकरेंनी मनसे मंत्रिपदही कायम राहील आणि राज ठाकरे शिवसेनेचे म्हणजे अधिकृत शिवसेने शिवसेनेचे पक्षप्रमुख होतील. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे नंतर शिवसेना प्रमुख व्हायची राज ठाकरेंची इच्छाही पूर्ण होईल अशी अनेकांना धक्का बसला. पण सध्याचं राजकारण पाहता आणि भारतीय जनता पक्षाला कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणायच्या असल्यामुळे ते अशी विचित्र ऑफर राज ठाकरेंना देऊ शकतात याविषयी कुणाचं दुमत झालेलं नाही आहे. राज ठाकरेंना ही ऑफर देण्याचं कारण असं आहे की भाजपच्या हे लक्षात आलेलं आहे की एकनाथ शिंदेचा आलेला जो काही उपयोग होता उद्धव ठाकरेंचं सरकार पाडण्यासाठी, उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी, तो उपयोग आता संपलेला आहे. एकनाथ शिंदेंविषयी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये, विशेषतः शिवसेना समर्थकांच्या मनामध्ये फार काही प्रेमाची भावना नाही आहे.
उद्धव ठाकरेंविषयी प्रेमाची भावना आहे, सहानुभूती आहे, कारण उद्धव ठाकरे हे ठाकरे आहेत आणि ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे वारसदार आहेत. त्यामुळे जोपर्यंत आपल्या बरोबर बरोबर एखादा ठाकरे येणार नाही, पूर्वी उद्धव ठाकरे त्यांच्या बरोबर होते तेव्हा भाजपचा फायदा झाला, आपल्या बरोबर एखादा ठाकरे येणार नाही तोपर्यंत आपल्याला अपेक्षित फायदा होणार नाही असं भाजपच्या नेत्यांनी मनात घेतलेलं आहे. त्यामुळे राज ठाकरे जर आपल्या सोबत आले तर आपल्याला पुढच्या निवडणुकीमध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकीत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोठा फायदा होऊ शकतो असं गणित भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी मांडलेलं दिसतंय. मुद्दा असा आहे की राज ठाकरे मनसे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये म्हणजे अधिकृत शिवसेनेमध्ये विलीन करायला तयार होतील का? राज ठाकरेंनी शिवसेनेतून बाहेर पडण्यासाठी आणि बाहेर पडल्यानंतर मोठा संघर्ष केला आहे. दोन हजार सहा साली त्यांनी मनसेची स्थापना केलेली आहे. याचा अर्थ आता मनसेला अठरा वर्ष झालेली आहे. अठरा वर्षाची जी मेहनत आहे मनसे उभी करण्याची ती मागे सारून राज ठाकरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आपला पक्ष विलीन व्हायला तयार झाले तर का झाले असा प्रश्न लोक त्यांना विचारतील. राज ठाकरे जेव्हा शिवसेनेतून बाहेर पडले तेव्हाच त्यांनी मूळ शिवसेनेवरचा आपला हक्क सोडून दिलाय आणि त्यांनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष काढला, स्वतःची वाट वेगळी आहे असं सांगितलं, स्वतःच्या पक्षाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना असं नाव दिलं, राज ठाकरेंची शिवसेना असं नाव दिलं नाही किंवा शिवसेना कंसात राज ठाकरे असं नाव दिलं नाही, याबद्दल त्यांची त्यावेळेला स्तुती झाली होती. मग आज अठरा वर्षानंतर केवळ भाजप सांगतोय म्हणून आपला पक्ष राज ठाकरे शिंदेच्या शिवसेनेमध्ये काय म्हणून विलीन करतील? आणि जर शिवसेनेच्या शिवसेनेमध्ये त्यांनी विलीन केला तर राज ठाकरेंचा फायदा काय होणार आहे? राज ठाकरे नामधारी शिवसेना प्रमुख निश्चितपणे होतील, पण ही शिवसेना जर शिंदेची असेल, तिला आपलं नाव आणि पक्षचिन्ह निशाणी जर भाजपने आपल्या सत्तेत असण्याच्या फायद्याने मिळवून दिली असेल तर मग राज ठाकरेंना काय महत्त्व राहील? त्यामुळे राज ठाकरे ही ऑफर कशासाठी स्वीकारतील हा मुळातला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की शिंदेनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवर जवळजवळ दरोडा घातला आहे. शिंदेना गद्दार, खोकेबाज असा शिक्का बसलेला आहे. एकनाथ शिंदेनी केलेल्या गद्दारीबद्दल आणि त्यांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना धोका दिला त्याबद्दल महाराष्ट्रामध्ये मतदारांच्या मनामध्ये एक संतापाची भावना आहे, एक नाराजी आहे. अशा परिस्थितीत शिंदेनी जो दरोडा घातलेला आहे भाजपच्या मतीने, त्या दरोड्यात सामील होऊन राज ठाकरे स्वतःला बदनाम का करून घेतील हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे आपल्याला माहीत नाही, राज ठाकरेंनी आत्तापर्यंत प्रतिक्रिया दिलेली नाही, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी याविषयी काही मत व्यक्त केलेलं नाही, त्यामुळे राज ठाकरे काय प्रतिक्रिया देतील आपल्याला माहीत नाही. परंतु राज ठाकरेंना जे चांगल्या प्रकारे ओळखतात, राज ठाकरेंच्या राजकारणाचं निरीक्षण ज्यांनी अनेक वर्ष केलेलं आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की अशा प्रकारे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मनसे विलीन करण्याचा प्रस्ताव राज ठाकरे कधीही मान्य करणार नाही. एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांनी एकत्र काम करायचं ठरवलं तर त्या दोघांचे स्वभाव इतके टोकाचे वेगळे आहेत की त्यांचं अजिबात जमणार नाही. पक्षप्रमुख म्हणून राज ठाकरेंचा आदेश मान्य करणं एकनाथ शिंदेना जमणार नाही आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेंचा अधिकार मान्य करणं राज ठाकरेंना जमणार नाही. त्यामुळे या दोन्ही नेत्यांचं एकमेकाशी जमणार नाही. त्यापेक्षा विलिनीकरण न करता जे काय चाललंय ते चालू द्यावं असा विचार राज ठाकरेही करतील आणि एकनाथ शिंदेही करतील. राज ठाकरेंनी कोणती प्रतिक्रिया दिली नाही हे मी तुम्हाला सांगितलं. मनसेची अधिकृत प्रतिक्रिया आली नाही, असा प्रस्ताव आहे की नाही हेही त्यांनी सांगितलं नाही, प्रस्ताव धुडकावून लावलाय असंही सांगितलं नाही किंवा प्रस्ताव हा नाही आहे ही अफवा आहे असंही सांगितलं नाही. मात्र तिथे एकनाथ शिंदेंच्या गोटामध्ये मात्र खळबळ माजली. एकनाथ शिंदे अस्वस्थ झाले. अक्षरशः भारतीय जनता पक्षाचा हा प्रस्ताव पाहून एकनाथ शिंदेना घाम फुटला असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. याचं कारण, या प्रस्तावाचा अर्थ काय आहे? विलिनीकरण हो न हो, पण ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते असा प्रस्ताव प्रस्ताव समोर ठेवतात की मनसेचं विलिनीकरण व्हावं शिंदेच्या शिवसेनेमध्ये, म्हणजे अधिकृत शिवसेनेमध्ये, आणि राज ठाकरेंना पक्षप्रमुख करावं, याचा अर्थ असा होतो की एकनाथ शिंदेचं महत्त्व, त्यांची उपयुक्तता आता संपलेली आहे. आपल्याबरोबर एखादा ठाकरे असल्याशिवाय आपल्याला फायदा होणार नाही असं बीजेपीने ठरवलेलं आहे. उद्धव ठाकरे तर बरोबर येणार नाही. लोकसभा निवडणूक उद्धव ठाकरे महाविकास आघाडीमधून लढतायत. नजीकच्या भविष्यकाळात ते भाजपबरोबर येण्याची शक्यता नाही. त्यामुळे आपल्याला तातडीने फायदा असा वा व्हावा असं वाटत असेल तर आपल्या पुढे केवळ राज ठाकरे यांचाच पर्याय आहे. म्हणून राज ठाकरेंना जर पक्षप्रमुख केलं तर कदाचित या शिंदेच्या शिवसेनेबद्दल लोकांच्या मनामध्ये थोडंफार ने प्रेम निर्माण होईल असं वाटत असावं भाजपला. पण याचाच अर्थ असा होतो की हे प्रेम निर्माण करण्यात शिंदे पूर्णपणे अयशस्वी ठरलेले आहेत. ते मुख्यमंत्री आहेत ते भाजपच्या कृपेमुळे आहे. त्यामुळे हा प्रस्ताव राज ठाकरेंना देण्याआधी त्याची सविस्तर कर चर्चा शिंदेशी केली पाहिजे असंही भाजपला वाटलेलं दिसत नाही. कदाचित राज ठाकरे अमित शहांशी भेटून परत आल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा केली असेल, पण शिंदे या प्रस्तावाला तयार होण्याची अजिबात शक्यता नाही हे स्पष्ट आहे. आज जरी भाजपने शिंदेना आश्वासन दिलं की तुम्हाला मुख्यमंत्री ठेवू, तर एक गोष्ट स्पष्ट आहे, विधानसभा निवडणूक ही काही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार नाही. किंबहुना लोकसभा निवडणुकीतच एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा कस काय आहे स्पष्ट होईल आणि मग विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना कुठे ठेवायचं, त्यांना किती जागा द्यायच्या, त्यांना किती महत्त्व द्यायचं हे भाजप ठरवेल. भाजपने केवळ लोकसभा निवडणूक नाही, लोकसभा निवडणुकीत भाजप तीस पेक्षा जास्त जागा लढवत आहे, पण विधानसभा निवडणूक स्वतःच्या जोरावर जिंकायची, स्वतःच्या जोरावर बहुमत मिळ-, मिळवायचं असे अशी भाजपची योजना आहे. म्हणजे आजपासूनच शिंदे आणि अजित पवार यांना दूर करायला भाजपने सुरुवात केली आहे. अशा परिस्थितीत राज ठाकरेंना पक्षप्रमुख करण्याचा प्रस्ताव येणं म्हणजे एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा घोर अपमान आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिंदे मुख्यमंत्री राहतील ही शक्यता अजिबात नाही, शून्य शक्यता आहे, किंचितही नाही असं म्हणायला पाहिजे. हे शिंदेना सुद्धा माहिती आहे. विधानसभा निवडणुकीनंतर या राज्यामध्ये वेगळी गणितं असतील. शिंदेची शिवसेना कुठे असेल हे आज सांगता येत नाही, पण तिला फार मोठं यश मिळेल असं कुणीही मानत नाही. शिंदेच्या बरोबर जे चाळीस आमदार आहेत त्यातले अर्धे तर जरी निवडून आले तरी खूप होईल असं मानलं जातंय. आता लोकसभेला तर शिंदेच्या बरोबर जे तेरा खासदार आहेत त्यापैकी अर्धेही निवडून येणार नाहीत असा अंदाज व्यक्त केला जातोय. याचा अर्थ शिंदेना आपली जागा दाखवायला भाजपने सुरुवात केली आहे. त्यामुळे तुम्ही आता अधिकृत शिवसेनेचे पक्षप्रमुख राहू नका, राज ठाकरेंना पक्षप्रमुख करूया. त्यामुळे कदाचित तुमच्या पक्षाविषयी लोकांना थोडी आपुलकी वाटेल, कारण राज ठाकरे हे ठाकरे आहेत असं भाजप शिंदेना सुचवतोय आणि यामुळेच शिंदेना आणि त्यांच्या समर्थकांना मोठा मनस्ताप होतोय, अस्वस्थता आहे.
एका बाजूला शिंदेकडे तेरा खासदार आहेत शिवसेनेचे. या तेरा खासदारांना पुन्हा तिकीट मिळवण्यामध्ये शिंदेंची सगळी शक्ती खर्च होते. या तेरा खासदारांना, सर्वच्या सर्व तेरा खासदारांना तिकीट द्यायला भाजप तयार नाहीये हे आत्तापर्यंत अनेकदा स्पष्ट झालेलं आहे. भाजपने आपण तीसपेक्षा जास्त जागा लढवणार हे स्पष्ट केलेलं आहे. शिंदेना कोणत्या जागा मिळणार हे आजवर स्पष्ट झालेलं नाही. त्यात हा राज ठाकरेंचा प्रस्ताव म्हणजे दुष्काळात तेरावा महिना असं म्हटलं पाहिजे. लक्षात घ्या, जो मुख्यमंत्री आपल्या तेरा खासदारांची उमेदवारी सुद्धा सुरक्षित करू शकत नाही त्या मुख्यमंत्र्यावर विश्वास का ठेवायचा असं शिंदेच्या खासदारांना आणि त्यानंतर आमदारांना वाटलं तर अजिबात नवल नाही. शिंदे अस्वस्थ झाले आहेत, शिंदेना घाम फुटलाय तो यामुळे. शिंदेच्या खासदारांची गेल्या आठवड्यात बैठक झाली आणि आपल्या मनातली अस्वस्थता या खासदारांनी राहुल शेवाळेंमार्फत शिंदेच्या कानी घातली. त्या बैठकीत अनेक खासदारांनी आपल्या मनामध्ये जी चलबिचल आहे ती व्यक्त केली, पण खासदारांचं समाधान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करू शकले नाहीत असं सांगितलं जातं. आता तर या आठवड्यामध्ये नाशिकचे शिवसेनेचे खासदार, म्हणजे आता जे शिव शिंदेबरोबर गेलेले आहेत ते शिव अविभक्त शिवसेनेचे खासदार हेमंत गोडसे हे थेट ठाण्यामध्ये आले आणि त्यांनी आपल्या समर्थकांसह शिंदेच्या घराबाहेर ठिय्या मांडला. हे एक प्रकारचं धरणच होतं. हा हे एक प्रकारचं शिंदेच्या निष्क्रियतेबद्दल विरोध प्रदर्शन होतं. हा एक प्रकारचा असंतोषच शिंदेच्या स्वतःच्याच नाशिकच्या खासदाराने हेमंत गोडसेंनी आपल्या समर्थकांसह व्यक्त केला. हेमंत गोडसेंची समजूत काढता काढता शिंदेच्या नाकी नऊ आले. शेवटी तुमची उमेदवारी सुरक्षित करण्यासाठी मी प्रयत्न करीन असं शिंदे यांच्याकडून जाहीर आश्वासन घेतल्यानंतरच शिंदे यांनी हे धरणं, माफ करा, गोडसे यांनी हे धरणं आंदोलन किंवा ठिय्या आंदोलन संपवलं, हे लक्षात घ्या. केवळ गोडसेंचा प्रश्न नाही, शिंदे यांचे अनेक ठिकाणचे खासदार आपल्याला तिकीट मिळणार की नाही या विवंचनेमध्ये आहेत. गोडसेंचं मी तुम्हाला आत्ता सांगितलं. यवतमाळच्या खासदार आहेत भावना गव गवळी. काही दिवसांपूर्वी या यवतमाळमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची जाहीर सभा झाली. या सभेच्या व्यासपीठावर सुद्धा तिथल्या खासदार असलेल्या आणि आता शिंदे गटात असलेल्या भावना गवळी यांना स्थान मिळालं नाही. त्यामुळे आपल्याला पुन्हा उमेदवारी मिळेल याची खात्री भावना गवळींना वाटत नाही.
हातकणंगण्यातले हातकणंगणेतले खासदार जे आहेत धनंजय माने यांना सुद्धा आपल्या उमेदवारीची खात्री वाटत नाही. कोल्हापूरचे खासदार संजय मंडलिक यांची जागा भाजपला हवी आहे. शिर्डीच्या जागेबद्दल सुद्धा असाच वाद आहे. ठाण्याची जागा, खुद्द ठाण्याची म्हणजे शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातली जागा सुद्धा भारतीय जनता पक्षाला द्यावी अशी मागणी भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेली आहे, स्थानिक नेत्यांनी केलेली आहे. तिथे भाजप आणि शिंदे गटाचा संघर्ष चालू आहे. कल्याणची जागा श्रीकांत शिंदे यांना मिळेल असं जरी भाजपने सांगितलं असलं तरी अजून कल्याणमधला भारतीय जनता पक्षाच्या समर्थकांच्या मनातला असंतोष शांत झालेला नाही. हे भाजपचे कार्यकर्ते श्रीकांत शिंदे यांच्यासाठी काम करतील अशी शक्यता दिसत नाही. म्हणजे एका बाजूला आपल्या खासदारांमध्ये, आपल्या आमदारांमध्ये अस्वस्थता असताना एकनाथ शिंदे यांना या राज ठाकरे यांना दिलेल्या नव्या ऑफरचा सामना करावा लागतोय. हे सगळे उपद्व्याप जे आहेत, भाजपने निर्माण केलेलं हे जे चक्र आहे किंवा भाजपने निर्माण केलेलं हे जे जंतर मंतर आहे ते कसं सांभाळायचं या विवंचनेमध्ये सध्या एकनाथ शिंदे दिसत आहेत. एकनाथ शिंदेची सुटका एकाच मार्गाने होऊ शकते. तो मार्ग हा की राज ठाकरे यांनी अमित शहांना आणि भाजपला स्पष्टपणे सांगायचं की तुमची जी ऑफर तुम्ही दिली आहे ती जर खरी असेल तर मला ती मान्य नाही. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये विलीन करणार नाही, कारण शिंदे यांची शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची मूळ शिवसेना आहे हे मला मान्य नाही. असं जर राज ठाकरेंनी सांगितलं थेट भाजपला तरच एकनाथ शिंदे यांची सुटका होऊ शकते. नाहीतर एका बाजूला आपल्या खासदारांना तोंड द्यायचंय, एका बाजूला अस्वस्थ असलेल्या आपल्या आमदारांना तोंड द्यायचंय, आपल्या कार्यकर्त्यांचा विश्वास आपल्यावरचा उडून चाललेला आहे आणि आता राज ठाकरेंचं हे नवं संकट आपल्या डोक्यावर आलं आहे. अशा अवस्थेमध्ये शिंदे लोकसभा निवडणुकीचा प्रचार कसा करणार हाच खरा प्रश्न आहे. महायुतीचे उमेदवार अजून नक्की झालेले नाहीत. मुंबईत तर शिंदेना फक्त दक्षिण मध्य मुंबईची, म्हणजे जिथून राहुल शेवाळे खासदार आहे, ती एकच जागा मिळेल असं दिसतंय. जो पक्ष आपल्याला अधिकृत शिवसेना म्हणवतो, ज्याला निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे, त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये सहा जागांपैकी एकच जागा मिळणं हा सगळ्यात मोठा अपमान आहे. याचं कारण शिवसेनेचा बालेकिल्ला जसा ठाणे आहे, जिथे ठाण्यामध्ये महापालिकेमध्ये शिवसेनेची पहिली सत्ता आली, तसंच शिवसेनेचा बालेकिल्ला मुंबईसुद्धा आहे. म्हणजे शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात शिंदेच्या शिवसेनेला काहीही स्थान नाही असं मान्य करणं आहे. आणि भाजपने ही वेळ शिंदेंवर आणली आहे. भाजप राज ठाकरेंचा पत्ता अशासाठी खेळत आहे की त्यांना शिंदेचं महत्त्व कमी करायचं आहे आणि त्याला तोंड कसं द्यायचं हे अजून शिंदेना समजलेलं नाही. म्हणून शिंदे दिवसेंदिवस अधिकाधिक खोलात अडकत आहेत, अधिकाधिक अडचणीत सापडत आहेत. बघूया उद्या काय होतं. पण आज इतकंच पुरे. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करणं म्हणजे बेल आयकॉन दाबा, तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि तुम्हाला जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येणार किंवा व्हिडिओ करणार तेव्हा तेव्हा त्याचं आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबूया. धन्यवाद. Thank you very much.